नमस्कार, मी वृषाली काणे, सेलिब्रिटी कट्टावर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर निमित्त खूप खास आहे, प्रेस कॉन्फरन्स आहे लपंडाव या मालिकेची आणि तुम्हाला सगळ्यांनाच आता माहिती असेल आत्तापर्यंत की 15 सप्टेंबरपासून दुपारी किती वाजता?
2 वाजता.
नाही, आपण साईन लँग्वेजमध्ये काहीतरी करणार.
2 2.
<laughs> ओके, येस.
हा, येस it is.
तर 2 वाजता तुम्हाला आता कळलंच आहे, पण त्याआधी माझ्या सगळ्यांना जरा चिअरअप करते. खूप इंटरव्ह्यू झालेत आत्तापर्यंत. रुपाली पण आता डाऊन झालेली आहे जरा. सो मला सांगा, कितवा इंटरव्ह्यू आहे हा?
काय माहिती, तूच सांग की तू आहे.
मी पण, यांना पण नाही माहिती.
मोजलेच नाही.
20वा.
मोजल्या.
20.
नाही नाही, 20वा हवाय आम्हाला जगात असं.
अच्छा, वा वा, छान पंच छान आहे हा.
सुचतंय म्हणजे अजून.
हा, तर आता मगातपासनं ना
त्याचे अजून 20 इंटरव्ह्यूज कर, तो डाऊन नाही झालाय.
20वा तुला नंतर मिळेल म्हणजे. <laughs> तर रुपाली, आतापर्यंत ना खूप इंटरव्ह्यू झालेत, तर संजना आणि सरकारची कम्पेअर असं नाही, पण ते होतच आहे. थोडासा मी वेगळा प्रश्न विचारते, तू किती हा लुक एन्जॉय करतेस सरकारचा जो आहे आता तो?
मला खूप मजा येते अगं, म्हणजे मला पर्सनली नटायला फार आवडतं, त्याच्यामुळे असं काहीतरी करायला मिळतंय ही मजाच येते करायला, की बाबा अरे परत आपल्याला छान छान दिसायचंय, छान नटायचंय, वेगवेगळे एफर्ट्स घेऊन ह्याचं हे त्याचं ते असं सगळ्या गोष्टी करून जमा करतात गोष्टी, की ज्वेलरी नवीन नवीन येते, साड्या नवीन नवीन येतात, लुक टेस्ट होत राहतात सारख्या, त्याच्यामुळे खूप धमाल येते.
हो.
आता आमचं त्याच्यासाठी काय साडी द्यायची, काय ब्लाऊज द्यायचं ते आत्ता आम्ही डिस्कस करत होतो, मग त्याच्यावर ज्वेलरी काय असणार आहे. सो मजा येते मला हे सगळं जेव्हा ऐकत असते आणि जेव्हा मी नंतर मग ते सगळं घालून जेव्हा तयार होते तेव्हा मला अजून धमाल येते.
वा, म्हणजे खरं तर आपण बघतो ना की मालिका ऑन एअर गेली, काही एपिसोड झाले टेलिकास्ट, की त्यानंतर त्या म्हणजे लीडचा असेल किंवा साईड रीलचा, व्हिलनचा तो एक लुक व्हायरल होतो. पण आत्ता मी मगाशी तू म्हणालीस तसं की पुण्यातून ते सरकार लिहिलेलं, ते तू काय परत सांगतेस?
हो, ते ब्लाऊज आला आहे फुल स्लीव्हचा, आणि कारण हा जो प्रोमो, जो सेकंड प्रोमो जो आपण पाहिला तर त्याच्यावरती आपण जर तो लुक बघितला तर त्याच्यामध्ये फुल स्लीव्हचा ब्लाऊज आहे. सो तो लक्षात ठेवून त्यांनी तो फुल स्लीव्हचा ब्लाऊज बनवला आणि फक्त मागे त्यांनी सरकार असं लिहिलेलं आहे त्या ब्लाऊजवरती. सो त्यांची खूप इच्छा होती की या प्रेसकॉनला तो ओव्हरऑल लुक असावा, पण डेफिनेटली सगळ्यांनी आपल्या आपल्या कॅरेक्टर्सच्या लुकमध्ये यायचं होतं. पण आता बघू आता ते कधी मला कसं एपिसोडमध्ये कसं वेअर करता येतंय आमच्या शोमध्ये आणि कधी वेअर करता येतंय ते बघूयात आता.
म्हणजे इथेच ऑन एअर मालिका जाण्याआधीच तुमच्या मालिकेचा TRP आत्ताच कळून येतोय की किती प्रसिद्धी मिळालेली आहे. मला तुम्हाला दोघांना विचारायचं आहे की कृतिका, पहिलं पहिलं पदार्पण आहे मालिकेसाठी आणि ते सगळंच खूप खास असतं. इतके दिग्गज सगळे आर्टिस्ट आहेत आणि ते एक असतं ना की आपण एक राईट टाईमची असं वाट बघत असतो की एक छान भूमिका आपल्या वाट्याला आली पाहिजे. स्टार प्रवाहासारखी इतकी मोठी वाहिनी नंबर 1ची, तिथे तुलाही तुझा पहिला डेब्यू करायला मिळतोय. काय किस्सा असेल किंवा तो काही कॉल वगैरे सांगू शकतेस, कसा होता ऑडिशनसाठीचा?
येस. सो तेच मी मगाशी पण आत्ता सांगितलं कोणाला तरी की मुळात जेव्हा त्यांची प्रोसेस सुरू झाली कास्टिंगची तेव्हा एक फोन येऊन गेला होता की तू ऑडिशनला येशील का?
हं.
पण तेव्हा मी नेमका दुसरा एक वेबसिरीजचा प्रोजेक्ट करणार होते की जो एक साधारण 15-20 दिवसात ते ऑन फ्लोअर जाणार होते.
हं. हं. हं.
त्यामुळे मी यांना सांगितलं माझ्या डेट्स नाही आहेत अवेलेबल, कारण लगेच शो सुरू करायचा होता.
हं.
त्यामुळे मी मुळात पहिल्यांदा ह्याच मालिकेकरता नाही म्हणले होते आणि मग कुठल्या तरी कारणाने टेक्निकल गोष्टीमुळे तो जो प्रोजेक्ट मी करणार होते तो पुढे ढकलला गेला 3-1 महिने, 3-4 महिने.
हं. हं. हं.
तर मग तोवर मला असं झालं की अच्छा ठीक आहे, आपण 3-4 महिने थांबून जेव्हा केव्हा त्यांचं शूट रिझ्यूम होईल तेव्हा आपण ते सुरू करू.
हं. हं.
आणि मी लपंडावचा विषय सोडून दिला होता.
हां.
मीन वाईल मला स्टार प्रवाहाच्याच वेगळ्या मालिकेकरता फोन आला आणि तोवर मग मला असं झालं की ओके आपण हो म्हणूयात, कारण हे जे पुढे गेले ते कदाचित अजून पुढे जाऊ शकतं.
ओके. हां.
म्हणून मग मी त्या दुसऱ्या मालिकेकरता हो म्हणले आणि ज्या क्षणी मी म्हणले की ओके आता सध्या आहेत माझ्या डेट्स, कारण ते पुढे ढकललं गेलं आहे आणि ते कधी होईल आता कळत नाही आहे, माहिती नाही आहे.
हं. हं.
तर ह्या दुसऱ्या मालिकेकरता हो म्हणल्या म्हणल्या लगेच लपंडाव टीमकडनं परत फोन आला की ऐक आपणही मॉक टेस्ट एक करूयात. तर तोवर मी विषय सोडून दिला होता, कारण 1-1.5 महिने होऊन गेले होते पहिल्या कॉलनंतर.
हं.
सो मला वाटलं होतं की कास्टिंग लॉक झालं असेल, एव्हाना शूटही सुरू झालं असेल, त्यामुळे आता ठीक आहे हरकत नाही, कदाचित ही दुसरी जी मालिका आहे त्यात आपलं काम होईल.
हं. हं.
पण मग तेच झालं की मग मी लपंडाव, मी म्हटलं मी दोन्ही करता ऑडिशन द्यायला तयार आहे, तुम्ही सांगा आता तसं आपण करू.
हं, हं. हं.
मग चॅनलच्या टीमकडनं झालं की पहिले लपंडावचं ऑन प्रायोरिटी चाललेलं आहे, तर तू प्लीज लपंडावसाठी जा आणि ते मॉक टेस्ट कर.
हं. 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 हं.
मग माझी आणि चेतनची मग आम्ही पहिल्यांदा भेटलो, आमचं मॉक शूट झालं आणि मग पटापट पटापट गोष्टी, कारण I think हे 1.5 एक महिने बहुतेक ते प्रोसेसमध्येच चाललेलं होतं लपंडावचं काम आणि त्यांना ते ॲक्च्युली सखी कधी मिळतीये ते त्याचीच वाट बघत होते आणि ते मिळाल्या मिळाल्या मग मात्र काम एकदम सटासट सुरू झालं आणि मग लुक टेस्ट आणि प्रोमो शूट आणि मग लगेच लॉन्च अँड डेट हे ते ते आणि आज आता प्रेस कॉनही झाली आणि असं बघता बघता आता टेलिकास्टही सुरू होईल.
हं. ओके. हं, हं. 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 प्रेस कॉन्फरन्स.
त्यामुळे ओव्हरऑल ही प्रोसेस खूप छान होती, खूप मजा आली, पॉझिटिव्ह एक छान नोटवर सुरुवात होती आहे आणि एक्सायटेड आहे खूप आणि I am sure की ऑडियन्सला हे नक्की आवडेल, कारण तसा वेगळेपणा तशी व्हरायटी या शोमधनं मिळणार आहे.
हं. वाह! म्हणजे मालिका सुरू होण्याआधीच एक लपंडाव तुमच्या तुमच्यात एक सुरू झालेलाच होता.
हो, असं अगदीच म्हणू शकतो आपण.
<chuckles> येस. चेतन, ठिपक्यांची रांगोळी तुझी याच चॅनलवरती होती. म्हणजे ते कसं असतं ना, की आपल्या फॅमिलीमधून थोडंसं आपण कुठेतरी एक व्हेकेशनला जातोय, पुन्हा आपल्याच फॅमिलीमध्ये येतोय. सो काइंड ऑफ तुझं हे झालेलं होतं. तू किती महिन्याची किंवा किती दिवसांची ही प्रोसेस होती या तुझ्या कॅरेक्टरसाठी?
अच्छा, मला वाटलं थांबण्याची ती पण तेवढीच लांब होती.
नाही. <laughs>
<laughs> खरं तर हा प्रोजेक्ट अजून काही महिने आधी येणार होता, पण तो काही ना काही कारणांनी स्लॉट अवेलेबिलिटी किंवा टेक्निकल काही कारणं असतील त्यामुळे जरा जरा पुढे येत होता.
हां. हं. हं. हं.
मी थांबलो, त्याचा फायदा असा झाला की मला हे कॅरेक्टर मिळालं करायला आणि ॲक्टर म्हणून तुम्ही वेगवेगळं कामाच्या शोधात असतात, जे पहिल्यापेक्षा वेगळं असावं, तिसऱ्यापेक्षा काही जे केलंच नाही आहे ते मिळावं आणि या सगळ्या गोष्टी ह्यात जुळून आल्यात.
हं. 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 हं.
त्यामुळे मी जी वाट बघितली ती सत्कारणी लागली असं मी म्हणेन. पण मजा येते Kanha करताना.
हं. ओके. तुमच्या दोघांसाठी हा खरं तर प्रश्न आहे. आता बघा तुम्हाला उत्तर द्यायचं आहे का? खरं तर ना एक तुमच्या दोघात तू आणि सायली अशा सोशल मीडियावरती असं खरं तर खूप कमेंट्स होत होत्या की सायलीला रिप्लेस झालंय का? मे बी तुम्हाला पण हे ऐकू आलं असेल कारण
ह्याचं उत्तर मी देते त्यांना विचारण्यापेक्षा.
ओके. मी विचारू प्रश्न?
हा विचार.
ओके. हा, सायली संजीवला कृतिका रिप्लेस झालीये का असं होतं ते, तर तू काय सांगशील?
हे सायली कधीच ह्या शोचा भाग नव्हती.
हां.
ह्या शोमध्ये चेतन आणि मी आम्ही खूप आधी लॉक झालो होतो.
हं.
Because Sayali आणि चेतनने परिवार पुरस्कारला परफॉर्म केल्यामुळे लोकांना असं ऑफकोर्स ती कुठल्या तरी वेगळ्या प्रोजेक्टचा भाग असणार होती आणि चेतनही त्या प्रोजेक्टमध्ये असणार होता.
हं, हं. ओ. हं.
पण नंतर त्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या नाहीत आणि जे काही झालं, पण ह्या शोचा कधीच सायली भाग नव्हती.
हं.
सो हे सखी हे कॅरेक्टर कृतिकाच्याच नावावर लिहिलं गेलंय आणि ते लिहिलं होतं I think, because जसं ती म्हणाली की ते डेस्टिन्ड होतं, एवढ्या सगळ्या गोष्टी सुरू होत्या तिच्या आणि त्याच्यातनं पुन्हा त्याच मालिकेसाठी तिला कॉल गेला वगैरे.
हो. हं. हं.
सो ह्या शोसाठी सायलीचं नाव कधीच नव्हतं.
हं.
इथे ह्याच वयाची अशीच दिसणारी मुलगी हवी होती, त्याच्यामुळे पण हा खूप लांबला प्रोजेक्ट. म्हणजे आम्ही दोघांनी बऱ्याचदा मॉकशूट केलंय, लुक टेस्ट केलंय. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा जेव्हा मॉकशूटला भेटायचो तेव्हा मी विचारायचे, Chetan कधीपासनं? म्हणाले, तुला काही कळलंय का कधीपासनं आपण? म्हटलं काय माहिती ही मुलगी कधी सापडती आपल्याला.
आई गं.
सो सायली कधीच या शोचा भाग नव्हते, त्यामुळे कृतिकाने सायलीला रिप्लेस केलं वगैरे नाही.
हं.
सायली वेगळ्याच शोचा भाग होती, जो शो अनफॉर्च्युनेटली तिने केला नाही वगैरे, जे काही तिचे जे काही कमिटमेंट्स असतील त्यासाठी.
हं. बरं.
पण ह्या शोचा भाग सायली नव्हती, त्याच्यामुळे तिला बिचारीला याचा काही
नाही?
नाही, यावर ॲक्च्युली आणि
हा प्रश्न विचारूच नाही.
हां.
कारण आणि प्रेक्षकांनाही मी तेच सांगेन की प्रेक्षकांनी यूट्यूबला आणि या सगळ्या गोष्टींना डेफिनेटली प्रोमो आल्यानंतर त्यांनी 1+1 केलं, because या दोघांनी परफॉर्म केलं होतं म्हणून.
हं. हं. हं.
पण ह्या शोचा भाग कृतिकाच होती आणि तीच असणार आहे, त्याच्यामुळे सायली कधीच या शोचा भाग नव्हता.
हं. हं. नाही खरं तर हां.
आणि त्यावर ॲक्च्युली मलाही हे सांगायला आवडेल, कारण सायली आणि मी खरं तर खूप चांगल्या मैत्रिणी आहोत आणि ज्या दिवशी आम्ही केली ना मॉक टेस्ट, तेव्हा मला कळलं की ओके चेतन करतोय.
हं. हं.
तोपर्यंत मला बाकीचे डिटेल्स काहीच दिलेले नव्हते की कास्ट कोण आहे, स्टोरी, इवन स्टोरी पण मला सुरुवातीच्या पहिल्या कॉलमध्ये सगळ्या गोष्टी रिव्हील नाहीच करत, त्यामुळे मला ते काही माहीत नव्हतं.
हं. हं. हं.
पण मग आमची जेव्हा मॉक टेस्ट झाली त्यानंतर मला कळलं की ओके चेतन आहे.
हं. हं.
तर सगळ्यात पहिला कॉल जर मी कोणाला केला असेल तर तो सायलीला होता, कारण त्यांचा परफॉर्मन्स झाला हे मला माहीत होतं आणि सायली माझी खूप चांगली मैत्रीण आहे, त्यामुळे मी तिला म्हटलं की ऐक, असं असं आहे आणि असा असा शो होणार आहे आणि मी आणि चेतन त्यात करतोय, जस्ट तुला माहीत असावं म्हणून मी तुझ्या कानावर घालते, कारण पुढे जाऊन हे कदाचित होईल.
वाह! हं. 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 हं.
आणि एक्झॅक्टली तेच झालं की ऑडियन्सच्या कमेंट्स आणि ह्या सगळ्या गोष्टी आल्या, पण त्या गोष्टी आमच्या आमच्यात खूप क्लिअर होत्या की ओके हा तो शोच नाही आहे, त्यामुळे नो हार्ड फीलिंग्स.
हां. नाही, खरं तर ना रुपाली, सोशल मीडियावरती ना खूप कमेंट्स या रिलेटेड ना येत होते उलट, आणि मे बी तुम्ही पण बघितले असेल ना त्या कमेंट. सो म्हणून मला असं वाटलं की आता या निमित्ताने प्रेक्षकांचा जो काही गैरसमज झालेला आहे तो दूर होईल म्हणून.
आणि ते साहजिक आहे कारण
अरे किती छान आहे पण म्हणजे प्रेक्षकांनी हे अशा पद्धतीने कॉमेंट केलंय, ह्याचा अर्थ परिवार पुरस्कार सगळ्यांनी पाहिला.
नाही, खरंच.
<laughs> हे आपण असं Positive घेऊया त्यातनं की म्हणजे इतकं प्रेक्षकांनी बघितलंय म्हणजे अरे चेतन आणि सायली म्हणजे या शोचं अरे म्हणजे बघितलं ना, एवढ्या लोकांनी पाहिलं, it is a good sign.
<laughs> Correct, correct. Correct, correct. हं. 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 Yes. आणि आता आपण प्रेक्षकांच्या कमेंट्सवरतीच बोलतोय, तर अजून एक मे बी तुम्ही सुद्धा ही कमेंट बघितली असेल की असं होतं की अच्छा संजनानी ना अभिषेकला त्याच्यामध्ये आता छळलं, आता इथे राहिलेला भाग आता ही इथे करते का, म्हणजे आधी नवऱ्याला छळलं आता बायकोला.
यशला छळलं.
सो अशी ही कमेंट होती खरं तर. सो तुम्हाला अशा काही कमेंट्स आल्या का, म्हणजे DMs मध्ये वगैरे असं काही कमेंट्स आल्या?
मला असं काही कॉमेंट झाले नाहीत.
हं.
जे काही त्याच्यावरती जे काही कॉमेंट झाल्या त्याच्यावरती मी असं म्हणेन ओके ठीक आहे, म्हणजे तुम्हाला असं वाटतं तर तसं.
हं. हं.
<laughs> आता म्हणजे तुम्हाला असं वाटतं की संजनाने यशला छळलं, अभिषेकला असं म्हणणं आहे, तर अभिषेकला मी अजिबात छळलेलं नाही आहे.
हं.
यशचं म्हणत असाल तर गोष्ट वेगळी, तर असं म्हणत असाल ठीक आहे, म्हणजे त्याचं आता त्याचं राहिलंय थोडं बाकी होती कसर, ती आता इथे पूर्ण करेन मी.
हं. हं.
ओके, तुम्ही म्हणताय ना म्हणून करणार आहे, तुम्ही हे सुचवलेलं आहे, आता बघा तुम्ही जे म्हणताय ते रायटर लिहिणार आहे आता, कारण तुम्हाला ते आवडणार आहे.
Okay. हं. <chuckles> Thank you so much आणि ऑल the best.